थंबनेलमध्ये पाहिल्याप्रमाणे आजचा आपला विषय आहे दीर्घ श्वसन. अतिशय महत्त्वाचा व माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, त्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, मी कोमल पाटील, Swasthaanandam_Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. सर्वात प्रथम आपण समजून घेऊ की दीर्घ श्वसन म्हणजे काय. दीर्घ श्वसन म्हणजे छाती व पोट यांना वेगळे करणारा भाग म्हणजे डायफ्राम. डायफ्राम व पोट यांची योग्य पद्धतीने जी हालचाल होते त्यालाच आपण दीर्घ श्वसन म्हणतो. असे दीर्घ श्वसन केल्यामुळे शारीरिक व मानसिक असंख्य फायदे शरीराला मिळतात. त्यातील काही मुख्य फायदे आपण पाहूयात. ज्यावेळी आपण दीर्घ श्वसन करतो त्यावेळी डायफ्राम आणि पोटाची योग्य ती हालचाल झाल्यामुळे आपली नर्व्हस सिस्टीम, मज्जासंस्था ही सक्रिय होते, ॲक्टिव्ह होते. पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टीमवर त्याचा उत्तम असा परिणाम होतो आणि त्यामुळे एन्डॉर्फिन व डोपामाइन सारखे हॅपी हॉर्मोन्स रिलीज होतात आणि ते रिलीज झाल्यामुळे शरीरातील चिंता, ताणतणाव आणि नैराश्य हे अतिशय कमी होते. पुढचा फायदा, दीर्घ श्वसन केल्यामुळे शरीरात ऑक्सिजनचे प्रमाण वाढते. त्यामुळे मेंदू व पेशींना योग्य ऑक्सिजन मिळतो, रक्ताभिसरण सुधारते, रक्तसंचार सुधारतो, शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते. डायफ्रामची योग्य पद्धतीने हालचाल झाल्यामुळे आपल्या शरीरातील विषारी घटक बाहेर निघायला मदत होते, आपल्या शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते. असे असंख्य फायदे आपल्या शरीराला मिळतात. हे असे असंख्य फायदे असणारे दीर्घ श्वसन नेमके कसे करावे हे आपण जाणून घेऊयात. त्यासाठी आपल्याला आरामदायक असेल अशा आसनात बसावे. तुम्ही सुखासनात या पद्धतीने मांडी घालून खाली बसू शकतात. खाली बसता येत नसेल तर तुम्ही बेडवर बसून किंवा खुर्चीवर बसून हे दीर्घ श्वसन सहज करू शकतात. कसे करावे त्यासाठी पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे, डावा हात छातीवर ठेवायचा आहे आणि उजवा हात आपल्या पोटावर ठेवायचा आहे. सुरुवातीला ज्यावेळी आपल्याला सवय नसते त्यावेळी आपण या पद्धतीने हात पोटावर आणि छातीवर ठेवला तर आपल्याला योग्य पद्धतीची आपली हालचाल होते आहे का नाही हे आपण ते पाहू शकतो. आणि एकदाची सवय झाली तर त्यानंतर आपण या पद्धतीने दोन्ही हात ज्ञान मुद्रेत ठेवून आपल्या मांड्यांवर हात ठेवल्यानंतर पाठीचा कणा सरळ ठेवून हे आपण सहज करू शकतो. आज आपण जे दीर्घ श्वसन करणार आहोत त्यासाठी डावा हात छातीवर आणि उजवा हात या पद्धतीने पोटावर ठेवणार आहोत.
4 सेकंदात श्वास आत घ्यायचा आहे आणि 4 सेकंदात आपल्याला श्वास सोडायचा आहे. आणि ज्यावेळी आपण श्वास आत घेऊ त्यावेळी, ज्यावेळी आपण श्वास आत घेऊ किंवा सोडू त्यावेळी छातीची कोणत्याही प्रकारची हालचाल करायची नाहीये. आपल्याला पूर्ण हालचाल आपली पोटाची करायची आहे. श्वास आत घेताना पोट आपलं बाहेर येईल आणि श्वास सोडताना पोट आपलं आत जाईल. तर आपण पाहूयात. त्यासाठी डावा हात छातीवर ठेवायचा आहे, उजवा हात पोटावर. या पद्धतीने पाठीचा कणा सरळ. आता एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. 1 2 3 4. श्वास सोडायचा आहे. 4 3 2 1. या पद्धतीने 4 सेकंदात श्वास आत घ्यायचा आहे, 4 सेकंदात सोडायचा आहे. या पद्धतीने थोडे दिवस सराव झाल्यानंतर तुम्ही यात कम्फर्टेबल झाल्यानंतर आपल्याला त्याचं प्रमाण 1:2 करायचं आहे. म्हणजे 4 सेकंद श्वास आत घ्यायचा आहे आणि 8 सेकंदात तो सोडायचा आहे. तर तेही आपण एकदा समजून घेऊ. डावा हात छातीवर, उजवा हात पोटावर. श्वास घ्यायचा आहे. 1 2 3 4. सोडायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8. हळूहळू डोळे उघडायचे आहेत. या पद्धतीने हळूहळू श्वास आत घ्यायचा आहे आणि हळूहळू आपल्याला श्वास सोडायचा आहे. कोणत्याही प्रकारची घाई आपल्याला करायची नाहीये. ज्यावेळी श्वास आपण जितका खोल घेतो आणि जितका हळूहळू श्वास आपण सोडतो त्यामुळे आपला जो जीवन कार्यकाल आहे तो देखील वाढण्यास मदत होते. तसं पाहिलं तर कासव हा खूप वर्ष जगतो कारण तो हळूहळू आणि दीर्घ श्वास घेतो. त्या पद्धतीने आपण हळूहळू दीर्घ श्वास घ्यायला सुरुवात केली तर आपला जो श्वास आहे त्याचं जे पॅटर्न आहे ते बदलायला मदत होते आणि हळूहळू आपला जो काही कार्यकाल आहे, जीवनाचा कार्यकाल, हा देखील वाढायला मदत होते. त्यामुळे पेशीचे आयुष्य देखील वाढते. तर आपल्याला बऱ्याचदा प्रश्न पडतो की हे असं फायदेशीर असणारं दीर्घ श्वसन नेमकं केव्हा करावं? तर तुम्ही हे दीर्घ श्वसन सकाळी संध्याकाळी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा जरूर करू शकता, परंतु जेवण झाल्या झाल्या आपल्याला हे करायचं नाहीये. कमीत कमी 3 ते 4 तासाचा गॅप जेवणानंतर आपल्याला ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण हे 4 ते 5 मिनिटापर्यंत किंवा कमीत कमी 11 श्वास आत घ्यायचे आहेत आणि 11 श्वास आपल्याला हळूहळू सोडायचे आहेत. तर असे आपण 3 ते 4 मिनिटं हे सहज रोज करू शकतो.
तर रोज केल्यामुळे असे असंख्य फायदे शरीराला, मनाला आपल्याला मिळतात. दीर्घ श्वसनाचा सराव रोज केल्यामुळे आपले ध्यान आणि प्राणायाम देखील उत्तम व्हायला मदत होते. जर ध्यानाच्या आधी किंवा प्राणायामाच्या आधी आपण असे दीर्घ श्वसन केले तर आपले प्राणायाम आणि ध्यान उत्तम होते. कमीत कमी 7 दिवस हा दीर्घ श्वसनाचा सराव करा आणि तुम्हाला मिळालेले अनुभव हे नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही अनुभव शेअर करा. कोणत्या नवीन विषयांवर तुम्हाला व्हिडिओ हवेत तेही जरूर सांगा. आपण त्या विषयांवर देखील व्हिडिओ बनवू. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरेल. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशनही प्रेस करा, म्हणजे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा आणि स्वतःची काळजी घ्या. हरिओम.